करायची. आवाज वगैरे क्लिअर येत असेल तर आपण पुढे जाऊयात. सगळ्यात महत्वाचं काय आहे की लाईव्ह आपण रोज याच्यासाठी येतोय की जे काही दिवसभरातल्या घडामोडी आहेत किंवा जे काही आपल्याला पाहायला मिळतंय मराठा आरक्षणाच्या संदर्भानं, त्याच्यावर आपल्याला बोलणं खूप महत्वाचं आहे. कारण मराठा आरक्षणाचा ऑफलाईन लढा जो आहे तो जरांगे पाटील हे खतरनाक पद्धतीने लढत आहेत त्यांच्या त्यांच्या हिशोबाने, पण ऑनलाईन पद्धतीनं सुद्धा लढणं खूप महत्वाचं आहे. कारण आपल्या समाजापर्यंत माहिती पोहोचवणं ही काळाची गरज आहे. आणि विशेष म्हणजे हे सगळं करत असताना हे सगळं करत असताना कायदा सुव्यवस्था याचा प्रश्न निर्माण होऊ नये, मराठा समाजाकडून कोणत्याही प्रकारच्या बाबतीतला कोणताही अडथळा शासकीय कामांमध्ये येऊ नये. त्याचबरोबर मराठ्यांनी आतापर्यंत जी अठ्ठावन्न मोर्चे काढलीत शांततेनं, त्या अठ्ठावन्न मोर्चाप्रमाणेच हे सुद्धा युद्ध आपल्याला शांततेनं जिंकायचं आहे आणि जरांगे पाटलांचा हाच मेसेज आपल्याला सगळ्यांकडे पाठवायचा आहे. तर बघा, महत्वाचा मुद्दा असा आहे की नुकतंच हिवाळी अधिवेशन संपलेलं आहे आणि सगळ्या मराठा समाजाला असं वाटलं होतं की हिवाळी अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणावर काहीतरी तोडगा निघेल आणि मराठ्यांना आरक्षण मिळेल, अशी सगळ्यांची एक आशा होती. सगळ्यांना ते एक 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 प्रकारचं स्वप्न होतं. पण हिवाळी अधिवेशन संपलं आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी असं स्पष्ट केलं की मराठ्यांचं जे आरक्षण आहे त्यासाठी त्या आरक्षणासाठी फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण एक विशेष अधिवेशन घेणार आहोत आणि या विशेष अधिवेशनातून मराठ्यांच्या आरक्षणावर चर्चा करणार आहोत आणि ते चर्चा करून मग नंतर मराठा आरक्षणाचा निर्णय घेणार आहोत. म्हणजे मराठ्यांना आरक्षण द्यायचा निर्णय घेणार आहेत का नाकारण्याचा ते माहित नाही, परंतु त्यांनी एक शपथ घेतलेली होती की छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो म्हणले मी की जोपर्यंत माझ्या रक्ताचा शेवटचा थेंब आहे, जोपर्यंत माझ्या शरीरात शेवटचा श्वास चालू आहे, तोपर्यंत मी मराठ्यांना आरक्षण मिळवून देणार म्हणजे देणारच, ही त्यांनी शपथ घेतली होती. आणि त्याच्यामुळेच मग आता असं वाटलं होतं की या हिवाळी अधिवेशनामध्ये शंभर टक्के मराठ्यांना आरक्षण मिळेल. आणि त्याचा आणखी एक महत्वाचा मुद्दा काय होता की चोवीस डिसेंबरला शासनानंच दिलेली टाइमलाईन संपत आहे. म्हणजे शासन स्वतः एक नोव्हेंबरला जेव्हा जरांगे पाटलांचं उपोषण मागे घेतलं तेव्हा शासनाची जी कमिटी गेलती किंवा शासनाचं जे शिष्टमंडळ गेलतं त्या शिष्टमंडळाला जरांगे पाटलांनी आपल्या अटी सांगितल्यानंतर शिष्टमंडळांनी सगळ्या अटी मान्य केल्या होत्या आणि चोवीस डिसेंबरची तारीख सुद्धा दिली होती की चोवीस डिसेंबर पर्यंत मराठ्यांना आरक्षण शंभर टक्के शासन देणार असं सांगितलं होतं. <clears throat> पण आता चोवीस डिसेंबरची तारीख संपण्याच्या पूर्वीच एक मोठं वक्तव्य म्हणजे शिंदे साहेबांनी केलंय की फेब्रुवारी महिन्यामध्ये मराठा आरक्षणासाठी विधानसभेचं विशेष अधिवेशन घेण्यात येईल आणि त्याच्यातून मग चर्चेअंती निर्णय घेण्यात येईल. याचा अर्थ काय की आता मराठा आरक्षण लांबलंय का, पहिला मुद्दा, किंवा हे फक्त लांबलंय की फेब्रुवारी महिन्यामध्ये मराठ्यांना पुन्हा एकदा आरक्षणाचं चॉकलेटच मिळणार आहे आरक्षणाच्या नावानं, पण आरक्षण मिळणार नाही असं काही आहे का? आणि मूळ मुद्दा की फेब्रुवारी महिनाच का निवडला यांनी? जर यांना चोवीस डिसेंबर पर्यंतची वेळ यांना मिळाली होती तोपर्यंत यांनी अभ्यास केला, काय नाही ते केलं, हिवाळी अधिवेशनही झालं, मग पुन्हा परत एकदा अधिवेशन विशेष अधिवेशन बोलवण्याची गरज का पडली?
जर समजा सरकारला फेब्रुवारी महिन्यामध्ये विशेष अधिवेशन बोलवायचंच होतं आणि त्या अधिवेशनानंतरच मराठ्यांच्या आरक्षणाचा निर्णय करायचा होता, तर या हिवाळी अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणाची चर्चा का घडवून आणण्यात आली? हा मूळ मुद्दा. म्हणजे पहा, समाजाची म्हणजे संपूर्ण समाजाची फसवणूक कशा पद्धतीने होत आहे किंवा मराठ्यांना येड्यात काढण्याचा कार्यक्रम कसा जोरदार पद्धतीने चालू आहे, फक्त तुम्ही बारीक अनालिसिस करा, लक्ष ठेवा मी काय बोलतोय ते आणि ते मी जे काही बोलतोय ते तुम्हाला पटतंय का ते सुद्धा कमेंट करून कळवा. बघा, साधी गोष्ट आहे, अत्यंत साधी गोष्ट काय आहे की पहिली गोष्ट, जर समजा सरकारला आधीच माहित होतं की आपण या अधिवेशनामध्ये मराठ्यांना आरक्षण देणार नाही किंवा मराठ्यांच्या आरक्षणाचा निर्णय घेणार नाही, तर मग या अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणावर चर्चा का घडवून आणली हा आपला पहिला प्रश्न आहे. म्हणजे आरक्षणाच्या शेवटच्या दिवसापर्यंत मराठा समाजाला असं वाटावं की मराठ्यांना या अधिवेशनामध्ये खूप काही बोलल्या चाललंय, म्हणजे जे काही अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणावर बोलण्यात आलं ते सगळं आणि सगळं मराठ्यांना येड्यात काढण्यासाठी होतं का, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न याच्यात तयार होतो की जवळपास शंभर पेक्षा अधिक आमदारांनी मराठा आरक्षणावर या अधिवेशनात चर्चा केली. मग जर मराठा आरक्षणासाठी फेब्रुवारी महिन्यामध्ये विशेष अधिवेशन बोलवण्यात येणार होतं, तर मग या अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणावर शंभर पेक्षा अधिक आमदारांच्या चर्चेला वेळ कस काय दिला विधानसभेनं, अध्यक्षांनी परवानगी कस काय दिली, त्यांना त्या विषयावर का बोलू दिलं? जर त्या विषयाच्या चर्चेचा आरक्षणासाठी कोणत्याही प्रकारचा फायदा नसेल, मराठा आरक्षणावर तिथं निर्णय घेण्यात येणार नव्हता आणि मराठ्यांना आरक्षण देण्यात येणार नव्हतं आणि ऑलरेडी शासनाचं ठरलं होतं की फेब्रुवारीमध्ये परत एकदा आपल्याला विशेष अधिवेशन घेऊन त्याच्यात मराठा आरक्षणाची चर्चा करायची, तर मग इथल्या संपूर्ण महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणाऱ्या हिवाळी अधिवेशनातील सर्व आमदारांना इथे चर्चा करण्याची परमिशन कशी काय देण्यात आली? तिसरी महत्वाची गोष्ट, अधिवेशनाचा खर्च तुम्हाला माहित आहे की अधिवेशनाचा खर्च हा मिनिटागणिक करोडो रुपयांचा असतो, एका मिनिटागणिक करोडो रुपयांचा. मग एवढा सर्वसामान्य जनतेचा करोडो रुपयाचा पैसा तुम्ही त्या अधिवेशनावर खर्च केला आणि त्या अधिवेशनावर मग ज्या विषयातून काही आउटपुट नाही, ज्या विषयातून कोणताही मार्ग निघणार नाही, ज्या मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न सुटणार नाही, अशा विषयावर तुम्ही जनतेचे करोडो रुपये का खर्च केलेत? महत्वाचा मुद्दा. त्यानंतर पुढचा आणखी त्याच्यातला एक प्रश्न निर्माण होतो की तुम्ही जे वेळ दिलाय मराठा आरक्षणाच्या चर्चेसाठी या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये, तो वेळ तुम्ही का दिलाय? कारण इथं महाराष्ट्रामध्ये दोनच वेळा अधिवेशन होतात, एकतर पावसाळी अधिवेशन होतं आणि त्यानंतर आपलं हे हिवाळी अधिवेशन, उन्हाळी किंवा हिवाळी अधिवेशन. तर या हिवाळी अधिवेशनामध्ये प्रत्येक आमदाराला त्याच्या विकास कामासाठी, त्याच्या प्रश्नांसाठी बोलण्यासाठी अत्यंत मोजका वेळ मिळतो. मग हा सगळा मोजका वेळ त्या मतदारसंघातल्या लाखो लोकांच्या, लाखो शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या, सुशिक्षित बेरोजगारांच्या आणि महिलांच्या प्रश्नावर चर्चा करण्यासाठी हा वेळ खर्च न करता तुम्ही मराठा आरक्षणावर हा वेळ खर्च का केलात? जर तुम्हाला फेब्रुवारीमध्ये आरक्षणासाठी वेगळं अधिवेशन घ्यायचंच होतं तर.
म्हणजे एकंदरीत काय आहे की विधानसभेमध्ये असं दाखवायचं की मराठा आरक्षणाला सरकार किती गांभीर्याने घेत आहे, विधानसभेच्या अधिवेशनामध्ये किंवा विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये असं दाखवायचं की आमदार लोक मराठा आरक्षणाला किती गांभीर्याने घेत आहेत. म्हणजे एकंदरीत सगळी अशी बनवाबनवी तयार करायची आणि समाजाला फसवायचं, हेच यातून सिद्ध होत नाही का, असा प्रश्न आहे. मी आरोप करत नाही, मी तुम्हाला प्रश्न विचारतो एक शासन म्हणून आणि एक मराठा समाजाचा एक मराठा समाजाचं लेकरू म्हणून माझं कर्तव्य आहे. मी चार गोष्टी शिकलो, चार पुस्तकं वाचलेत म्हणून मला जे काही कळतं आरक्षणाच्या संदर्भातलं ते मी तुम्हाला फक्त प्रश्न विचारतोय की मायबाप मुख्यमंत्री साहेब आणि मायबाप विधानसभेचे अध्यक्ष स्पीकर महोदय साहेब, की तुम्हाला जर मग फेब्रुवारीमध्ये मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन घ्यायचंच होतं आणि तिथंच तुम्ही निर्णय घेणार होतात आणि तिथंच चर्चा करणार होता मराठा आरक्षणाची, तर मग तुम्ही या हिवाळी अधिवेशनात सव्वाशे आमदारांना मराठा आरक्षणावर चर्चा का करू दिली? एवढा जनतेचा पैसा त्या अधिवेशनातला का तुम्ही त्या मराठा आरक्षणाच्या चर्चेवर खर्च केला? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की तुम्ही इतका वेळ मराठा आरक्षणाच्या चर्चेवर का खर्च केलात? बाकी इथं यावर्षी पाऊस पडला नाही, बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी गारपीट झाली, म्हणजे शेतकरी परेशान आहे, मजूर परेशान आहे, मजूर वर्ग परेशान आहे, कामगार परेशान आहे आणि सुशिक्षित बेरोजगारांचे तर हाल विचारायचा प्रश्न नाही. पण या सगळ्या महत्वाच्या विषयावर तुम्ही एकही शब्द काढला नाही, कोणत्याही प्रकारची चर्चा केली नाही आणि ज्या विषयावर बोललात जो अत्यंत महत्वाचा मराठा समाजाच्या जीवनाचा आणि मरणाचा प्रश्न आहे, त्या प्रश्नात तुम्ही काहीही आउटपुट काढलं नाही, त्याच्यातून काहीही बाहेर पडलं नाही. म्हणजे एकंदरीत हे अधिवेशन निव्वळ आणि निव्वळ दोन हजार चोवीसच्या निवडणुका लढवण्यासाठी फक्त आणि फक्त लोकांना येड्यात काढण्यासाठीच होतं का, हा प्रश्न इथं निर्माण होतो. या प्रश्नाचं उत्तर शासनानं दिलं पाहिजे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता तुम्ही जे म्हणत आहात की फेब्रुवारीमध्ये पुन्हा एकदा आपण अधिवेशन घेणार आहोत, त्याच्यावर मराठा आरक्षणाची चर्चा करणार आहोत, त्याच्यानंतर आपण निर्णय घेणार आहोत, तर ते फेब्रुवारी मधलं जे तुमचं अधिवेशन आहे विधिमंडळाचं, ते फक्त आणि फक्त मराठा समाजाला एक प्रकारचं चॉकलेट आहे का, असा सुद्धा एक प्रश्न आहे. कारण तुमचे प्लॅन्स किंवा तुमचं जे काही पद्धत सध्या चालू आहे राजकारणाची त्याच्यावरून ते होते. आता आमच्या मनात सर्वसाधारण मराठा समाज एक आरक्षणाचा मागणी करता मुलगा म्हणून माझ्या समाजा माझ्या समाजाबद्दलची कळवळ म्हणून मी तुम्हाला काही प्रश्न विचारतो, ते प्रश्न तुमच्यापर्यंत निश्चित पोहोचतील, नाही पोहोचले तरी कोणी नाही कोणी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच याची मला गॅरंटी आहे. आता पहिला प्रश्न असा की पहा, मराठा आरक्षणासाठी फेब्रुवारी महिन्यामध्ये अधिवेशन घेणार आहोत आपण, पण तत्पूर्वी बावीस जानेवारी रोजी श्रीराम मंदिराचं उद्घाटन आहे, बरोबर आहे. बाबरी मस्जिद जिथे पाडलेली आहे त्याच्यावर जे श्रीरामांचं मंदिर तयार झालेलं आहे तो आपल्या आस्थेचा विषय आहे, श्रद्धेचा विषय आहे, नक्कीच मंदिर व्हायला हरकत नाही. पण मंदिराचं उद्घाटन आहे बावीस तारखेला आणि मी मागच्या म्हणजे मंदिराचं बांधकाम चालू झालं तेव्हाच सांगितलं होतं माझ्या व्हिडिओमध्ये सुद्धा आणि फेसबुकमध्ये सुद्धा की या मंदिराचं उद्घाटन हे बरोबर दोन हजार चोवीसच्या निवडणुका लागण्यापूर्वी, आचारसंहिता लागण्यापूर्वी चार ते आठ दिवसांना होईल.
आणि अगदी त्याच पद्धतीनं सगळं बांधकाम झालं, त्याच पद्धतीनं त्याची म्हणजे उद्घाटनाची तारीख ठरली. आणि आता मला असं वाटतंय, शंका इथं येते की बरोबर बावीस जानेवारीला जर मंदिराचं उद्घाटन झालं तर तिथून पुढच्या काहीच दिवसामध्ये शंभर टक्के लोकसभेच्या निवडणुकांची आचारसंहिता लागणार. मग आचारसंहिता लागल्यानंतर आपलं विशेष अधिवेशन घेणं शक्य आहे का सरकारला, माझा प्रश्न आहे. जर शक्य असेल तर त्यामध्ये चर्चा करून मराठा आरक्षणाचा निर्णय घेणं शक्य आहे का, हे सुद्धा सरकारनं सांगितलं पाहिजे. या दोन्ही प्रश्नाचं उत्तर माझ्या मते तरी नाही आहे. कारण एकदा विधा म्हणजे लोकसभेच्या निवडणुकाची आचारसंहिता सुरू झाली की कोणतंही राज्य विशेष अधिवेशन घेऊ शकत नाही विशिष्ट परिस्थितीशिवाय, आणि मग विशिष्ट परिस्थितीशिवाय घेऊ शकत नसेल तर त्यातून कोणत्याही प्रकारचा निर्णय ते घेऊ शकत नाहीत, कारण आचारसंहितेमध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचा निर्णय घेता येत नाही, हे स्पष्ट आहे, कायद्यानुसार आहे, कायद्याला सुसंगत आहे आणि निवडणूक आयोगाच्या ज्या आचारसंहितेमधले जे काही नियम आहेत त्याच्यानुसार आहे. याचा अर्थ बावीस जानेवारीला जर राम मंदिराचं उद्घाटन झालं तर तिथून पुढे आचारसंहिता लागणार आणि आचारसंहिता लागली की फेब्रुवारीतलं विशेष अधिवेशन मराठा आरक्षणासाठीच होणारच नाही. हे स्पष्ट आहे का, असा माझा तुम्हाला प्रश्न आहे. याच्यातून दुसरा प्रश्न सांगतो की तुम्ही जेव्हा असं सांगितलं की फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण नवीन अधिवेशन घेणार आहोत विशेष आणि त्याच्यातून आरक्षण देणार, त्याच्यात तुम्ही आणखी एक वाक्य बोलात मुख्यमंत्री साहेब, तुम्ही असं म्हणालात की मराठ्यांना आरक्षण हे कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता देणार आहोत. बरोबर आहे? म्हणजे धक्का न लावता माय किंवा बाप होण्यासारखं आरक्षण तुम्ही आम्हाला देणार आहात. धक्का न लावता हे शक्य आहे का, हे मला माहित नाही, हे आपल्याला पडलेला प्रश्न आहे. बरं ठीक आहे, आमच्या आरक्षणामुळे कोणाला धक्काही लागत नाही, कारण ते आमच्या हक्काचं आहे. आम्ही मुळात कुणबी आहोत म्हणून आम्हाला कुणबीतून म्हणजेच ओबीसीतून आरक्षण हवंय अशी आमची मागणी आहे. पण तुम्ही असं सांगितलं की कोणालाही धक्का न लावता तुम्ही आरक्षण देणार आहात. आता धक्का न लावण्याचा असा अर्थ होतो की तुम्ही आम्हाला ओबीसीतून म्हणजेच पन्नास टक्केच्या आतल्या मर्यादेतून तुम्ही आम्हाला आरक्षण देणार नाहीत. याचा अर्थ तुम्ही आम्हाला पन्नास टक्केच्या वरचं आरक्षण देणार आहात. यापूर्वी असं आरक्षण मराठ्यांना दोन वेळा मिळालेलं आहे. एकदा नारायण राणे समितीच्या आधारावर, अहवालाच्या आधारावर पृथ्वीराज चव्हाण यांनी दिलेला आहे दोन हजार चौदाला, पण ते आरक्षण तीनच महिन्यामध्ये कोर्टात फेटाळून लावलं. त्यानंतर दोन हजार अठराला माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सुद्धा मराठ्यांना वीस टक्के सॉरी सोळा टक्क्याचं एक्स्ट्रा आरक्षण दिलं होतं, पण ते सुद्धा आरक्षण सुप्रीम कोर्टात जाऊन कॅन्सल झालं. यावर त्यांनी असं सांगितलं की उद्धव ठाकरे यांच्या सरकारनं किंवा आघाडी सरकारनं विशेष कोर्टात बाजू मांडली नाही. ती तर गोष्ट शंभर टक्के खरी असणार, कारण एकही राजकारणी मराठ्यांना आरक्षण देण्याच्या बाजूने नाही. पण मूळ मुद्दा असा होता की तुम्ही दिलेलं आरक्षण, तुम्ही जे ज्या गायकवाड आयोगाच्या अहवालानुसार आरक्षण दिलं तो अहवालातला मागासलेपणा कोर्टाने सांगितलं की सिद्ध होत नाही. त्याचबरोबर दुसरी एक महत्वाची गोष्ट सांगितली की इंदिरा सहानी खटल्यानुसार पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडता येत नाही, म्हणजे पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण दोन्ही पद्धतीनं मराठ्यांचं टिकत नाही. एकतर त्यांचं मागासलेपण सिद्ध होत नाही आणि दुसरी महत्वाची गोष्ट की पन्नास टक्केच्या वरची मर्यादा कोर्टाला मान्य नाही.
म्हणजे याचाच अर्थ तुम्ही जरी समजा फेब्रुवारीमध्ये आचारसंहिता नाहीच लागली लोकसभेची आणि जर तुम्ही समजा जरी हे आरक्षणासाठी विशेष अधिवेशन घेतलं आणि मराठ्यांना पुन्हा एकदा आरक्षण दिलं तर पहिले दोन आरक्षण जसे कोर्टात टिकले नाही म्हणजे न टिकणारे त्याच पद्धतीने तिसरं आरक्षण आपल्याला मिळेल आणि ते सुद्धा फक्त लोकसभेच्या निवडणुका होईपर्यंत टिकेल आणि त्याच्यानंतर ते सुद्धा आरक्षण तुमच्याच जवळचे काही माणसं कोर्टात जाऊन पुन्हा एकदा खारिज करून आणतील याची शंभर टक्के गॅरंटी अशी आम्हाला वाटते. आता याच्यात मूळ मुद्दा काय आहे माहिती आहे का, की जर समजा तुम्हाला टिकणारं आरक्षण द्यायचंच आहे आणि ते पन्नास टक्केच्या वरचं द्यायचं आहे तर त्याचा तुम्ही काही फॉर्म्युला काढलाय का? म्हणजे हे आरक्षण आता तुम्हाला देणार नाही, आम्ही फेब्रुवारीत देणार आहोत, पण ते अशा अशा पद्धतीने देणार आहोत आणि आमचा या दोन महिन्यात असा असा अभ्यास झाला, असं काही तुमच्याकडे आहे का प्लॅन तयार? काहीच प्लॅन तयार नाही, कोणत्याही पद्धतीचा तुमच्याकडे प्लॅन नाही, काहीच नाही. म्हणजे फेब्रुवारीत मिळणारं आरक्षण हे जवळपास अशक्य आहे. मिळालंच तर ते फक्त लोकसभेच्या निवडणुका होईपर्यंत टिकल आणि त्याच्या पुढच्या तीनच महिन्यामध्ये ते आरक्षण मराठ्याकडून हिरावून घेतल्या जाणार आहे. म्हणून मूळ मुद्दा येतो की पन्नास टक्केच्या आतलं आरक्षण आम्हाला का देत नाहीत तुम्ही आणि अशा प्रकारे चाल ढकल करून पुढे पुढे का तुम्ही जाताय? आता आणखी महत्वाचं असं आहे की सध्या तुम्ही फेब्रुवारी महिनाच का निवडला किंवा आरक्षण ही लांबवलं, याच्या मागचं कारण काय आहे? काय असतं माहितीये का, जेव्हा माणूस एखादी लढाई लढतो ना तेव्हा तो शरीराने आणि मनाने अशा दोन पद्धतीने लढत असतो. सध्या मराठा समाज शारीरिक आणि मानसिक दोन्ही गोष्टीने ही लढाई लढत आहे मराठा आरक्षणाची. पण शारीरिक लढाईला तुम्ही पोलीस बळ किंवा सैनिकी बळ किंवा तुमचं जे काही असेल बळ ते वापरून तुम्ही थांबवू शकता, पण मानसिक बळ तुम्ही त्यांचं कधीही संपवू शकत नाही. आणि म्हणून तुम्ही मूळ मुद्दा, मूळ खेळ हाच खेळलेला आहात की मराठ्यांची म्हणजे मराठ्यांचं मॉरल डाऊन करणे, म्हणजे त्यांची नैतिकता डाऊन करणे, म्हणजे त्यांच्यामध्ये नैराश्यता निर्माण करणे. कारण जरांगे पाटलांनी शब्द दिला होता की चोवीस डिसेंबर पर्यंत आपल्याला आरक्षण मिळणार आणि तुम्ही सरळ सरळ या शब्दाला पायमल्ली तुडवलेला आहे. चोवीस डिसेंबर पर्यंत आरक्षण मिळणार नाही हे स्पष्ट सांगितलं आणि आरक्षणाची डेट तुम्ही फेब्रुवारीवर नेऊन घातली. म्हणजेच जरांगे पाटलांच्या शब्दाला जी काही किंमत किंवा जे काही वजन होतं ते वजन तुम्ही कमी करण्याचा प्रयत्न केलाय. म्हणजे याचाच अर्थ काय की लोकांमध्ये किंवा मराठा समाजामध्ये असा समज जाईल की आपण एवढा मोठा लढा उभारला, जरांगे पाटलांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता उपोषण केलं, अगदी किडन्या खराब होईपर्यंत त्यांचं उपोषण चाललं, त्यांना आता धड एक तास उभं राहून बोलता येत नाही, स्वतःच्या जीवाला धोका निर्माण झाला आणि सगळा मराठा समाज करोडोच्या संख्येने एकवटला, तरी सुद्धा सरकारने आरक्षण दिलं नाही. याचाच अर्थ मराठा समाजामध्ये नैराश्य येणार आणि या नैराश्यानं लढा कमकुवत होणार असं तुम्हाला वाटतंय. आणि तुमचा तोच प्लान आहे की मराठ्यांना नैराश्य आलं पाहिजे आणि इथून पुढे इतकं लढलो तर काहीच झालं नाही आणि इथून पुढे काय होणार आहे म्हणून त्यांनी लढ्यापासून स्वतःला बाजूला केलं पाहिजे. याच्यातला हा मूळ मुद्दा आहे. पण तुम्हाला सांगतो, मराठा समाज कधीही खचत नाही.
कारण आमच्याकडे पर्याय शिल्लक नाही. जोपर्यंत आमच्या जीवात जीव आहे, जोपर्यंत आमच्या शरीरात श्वास आहे, तोपर्यंत मराठा समाजाचं मानसिक खच्चीकरण तुमच्याच्यानं होऊ शकणार नाही, ही तुम्हाला मी ग्वाही देतो, ग्वाही. तुम्ही असंच खच्चीकरण व्हावं म्हणून आणखी काय केलं तर मुंबईमध्ये जमावबंदी लागू केली. जमावबंदीचं कारण तुम्ही दहशतवादी हल्ला सांगितला, पण त्याच्यातल्या अटी वाचल्यावर स्पष्ट होते की हे दहशतवादी हल्ल्यासाठी नसून म्हणजे घोषणा देऊ नये, भोंगाडे वाजवू नये, बँड वाजवू नये, एकत्र येऊ नये, हे सगळं काही जे केलंय तुम्ही ते जमावबंदी कशासाठी आहे हे त्याच्यातूनच कळतंय की ही जमावबंदी दहशतवादी हल्ल्यासाठी नसून मराठ्यांनी येऊ नये म्हणून. बरं, त्याला पुष्टी देणारी आणखी एक गोष्ट आहे, तुम्ही तुम्ही ट्रॅक्टरवाल्यांना नोटीस पाठवल्यात की तुम्ही मुंबईला येऊ नये. मग याचाच अर्थ काय आहे की तुम्ही मुंबईला मराठ्यांना येऊ द्यायचं नाही. त्याच्याही पुढे जाऊन तुम्ही काय काय केलं तर जे आता एक नांदेडला जी सभा झाली होती जरांगे पाटलांची, त्या सभेचे जे संयोजक होते दहाच्या नंतर सभा झाली म्हणून तुम्ही त्या संयोजकावर गुन्हे दाखल केलेले आहेत. याचाच अर्थ इथून पुढे लोकांनी सभा घेऊ नये, सभेला उशीर झाला तर सभा रद्द व्हाव्यात, म्हणजे मराठ्यांचं मॉरल डाऊन व्हावं, त्याच्यामध्ये नैराश्य यावी, त्याच्यामध्ये मानसिक त्यांचं जे धैर्य आहे ते खचावं, या सगळ्यासाठी तुम्ही हे प्रयत्न करत आहात. त्याचबरोबर तुम्ही बीडला जे संयोजक आहेत त्या त्यांना सुद्धा एकशे पंचवीस ची नोटीस नोटीस दिली, संयोजकांना जवळपास शंभर सव्वाशे लोकांना काहीतरी एक नोटीस दिली तुम्ही. म्हणजे याचाच अर्थ काय की मराठा आरक्षणाचा लढा जो आहे तो त्यांचं नेतृत्व बदनाम करणे, नेतृत्वाचं मनोधैर्य खचवणे, नेतृत्वाचं जी शक्ती आहे ती शक्ती कमी करणे, याचबरोबर मराठा समाजातील लोकांना पूर्णपणे नैराश्यात ढकलणे, त्यांचं मानसिक मनोधैर्य पूर्णपणे खच्चीकरण करणे आणि आपल्या निवडणुका व्यवस्थित पार पाडणे हा तुमचा अजेंडा आहे का असा प्रश्न निर्माण होतो. कारण जर तुम्ही फेब्रुवारी महिन्यापर्यंत मराठ्यांना आरक्षण दिलं नाही तर याच्यातून तुम्हाला साध्य होणारी गोष्ट काय आहे तर ओबीसी समाज तुम्हाला असं वाटतं की पूर्ण ओबीसी समाज आमच्या पाठीशी आहे आणि त्याचा आम्ही एक गट्टा मतदान घेऊ, आणि परत पुन्हा तुम्ही हे सांगणार की आम्ही देणारच होतो पण आचारसंहिता लागली किंवा हे शक्य झालं नाही किंवा ते शक्य झालं नाही, म्हणजे आमच्या मराठी जे सैराबैर झालेले आहेत किंवा जे सध्या एकत्र झाले त्यांना तोडणं किंवा त्यांना वेगवेगळ्या गटात हे करणं आणि परत त्यातलीही काही मतं घेणं, एकंदरीतच हे सगळा जो प्लान आहे तो प्लान फक्त आणि फक्त दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी आहे. म्हणजेच सध्या महाराष्ट्रात मराठा समाजाला आरक्षण मिळणं सध्या तरी शक्य दिसत नाही, पण हे शक्य करून आणणार म्हणजे आणणारच अशी शपथ जरांगे पाटलांनी आणि मराठा समाजाने आता घेतलेली आहे. त्यामुळे त्याबद्दल काळजी नसावी. तुम्हाला आरक्षण आळही द्यावं लागणार आणि बळही द्यावं लागणार, तुमची इच्छा असली तरी द्यावं लागणार आणि नसली तरी द्यावं लागणार, पण आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही आता स्वस्थ बसणार नाही. मग मूळ मुद्दा येतो की तुम्ही फेब्रुवारीचं जे काही षडयंत्र रचलं त्या षडयंत्रापासून मराठ्यांनी सावध व्हावं, कायदा आणि शांततेच्या मार्गाने सुव्यवस्थेच्या मार्गाने आपला लढा चालू ठेवावा. जरांगे पाटलांची शक्ती कमी होऊ नये म्हणून प्रत्येकाने संघटित राहावं. कारण जोपर्यंत आपण संघटित आहात, आपला एक माणूस जरांगे पाटलांच्या पाठीचा कमी होणं म्हणजे शंभर हत्तींचं बळ निघून जाण्यासारखं आहे. म्हणून आपल्या संपूर्ण मराठा समाजानं आरक्षणाच्या पाठीशी कायद्याच्या चौकटीत राहून भक्कमपणे पाठीशी उभं राहिलं पाहिजे. कायदा सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न निर्माण होऊ नये, त्याचबरोबर संविधानिक मार्गानेच आपला लढा पुढे गेला पाहिजे. या सगळ्या गोष्टीची खबरदारी मराठा समाजानं घेतली पाहिजे. तुम्हाला माझी माहिती आवडत असेल आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की मी जे काही बोलतोय ते खरं आहे आणि ते समाज हितासाठी चांगलं आहे, तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जेणेकरून पुढच्या वेळेस मी जो व्हिडिओ करेल ते तुमच्यापर्यंत थेट पोहोचेल. आता एवढं सांगून झाल्यावर मी आणखी एक महत्वाचा मुद्दा सांगतो की सर्व समाजातील अठरा पगड जातीतील सर्व समाजातील महाराष्ट्रातील सर्व गोरगरीब जे काही विद्यार्थी आहेत जे अभ्यास करतात, तर त्या अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याकडं एक ATM GURU EDUCATION नावाचं एक युट्यूब चॅनल पण आहे आणि ATM GURU EDUCATION नावाचं ऍप सुद्धा आहे. बघा, एक ऍप आहे, कोणचं? ATM GURU EDUCATION नावाचं ऍप्लिकेशन आहे. तुम्ही ते ऍप्लिकेशन प्ले स्टोअरवर जाऊन काय करू शकता, घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, नवोदयच्या बॅचेस आणि हे सगळं एकदम स्वस्त, म्हणजे एवढं स्वस्त की जी ज्याची फीस मराठी व्याकरणची मार्केटमध्ये दोन दोन हजार रुपये आहे एमपीएससी साठी, ते सुद्धा फक्त शंभर रुपयामध्ये आहे. ते कशासाठी आहे? कारण फक्त शिक्षणामध्ये पैसा हा अडथळा ठरू नये म्हणून फक्त आहे. ज्याची नवोदयची फीस महिन्याला पाचशे हजार रुपये घेतात लोक गोरगरिबांकडून, तर त्या मुलांना शिकता यावं तेही कमीत कमी पैशात म्हणून फक्त दोनशे रुपयामध्ये संपूर्ण कोर्स नवोदयचा त्याच्यामध्ये आहे. म्हणून तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हे घ्या किंवा ATM GURU EDUCATION वर हे सगळे याच्यातलेच व्हिडिओ मी फ्रीमध्ये सुद्धा टाकलेले आहे. एटीएम एज्युके ATM GURU EDUCATION नावाचा चॅनल आहे, त्याच्यावर अगदी फुकट हे सगळे व्हिडिओ आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.